हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून तुमचे आभारी आहे. हा दिवस आहे गुरुवारचा. आज तुम्हाला गुरुवार आणि सोबतच अजून एका दिवसाचा जो व्हिडिओ आहे, असे दोन व्हिडिओ जे आहेत ते मी तुम्हाला शेअर करत आहे. गुरुवारची सकाळची सुरुवात तर लवकर झालेलीच होती, पण आज असतं बघा उंबरठ्याचं लेपन असू दे, काय उंबरा पूजन असू दे, पूजा पाठ ह्या गोष्टी गुरुवार शुक्रवार जास्त असतात. माझं जर रुटीन बघायला गेलं तर माझ्या व्रतवैकल्यामध्ये गुरुवार आणि शुक्रवार हे दोन वार ठरलेले असतात, जसं तुम्ही बघितलं. त्यामुळे ह्या दोन वारीची एनर्जी जी असते किंवा उत्साह जो असतो, एक पॉझिटिव्हिटी जी असते ती जास्त असते. बाकी जर बघायला गेलं तर ना मी कधी मंगळवार करते ना मी कधी सोमवार. हां, श्रावणातले फक्त जसं आपले सणासुदीचे असतात ना तशाच पद्धतीनं, पण गुरुवार आणि शुक्रवार हे ठरलेले आहेत. कारण मला मध्यंतरी कमेंट होत्या की दादा शनिवार करतात का, तर नाही, दादा आधी शनिवार करत होते पण आता नाही करत. कारण असं म्हणलं गेलं आहे की पुरुषांनी शनिवार करावा आणि बायकांनी मंगळवार किंवा शुक्रवार करावा, पण जास्तीत जास्त त्यांनी मंगळवार करावा, म्हणजे आठवड्यातून एक का होईना उपवास असावा. आता माझे जे बघायला गेले दोन दोन होत होते, कधी एक होत होता, पण आता थोडी रिलॅक्स आहे. बाहेरची पूजापाठ जी आहे ती केली. हां, देवघरातली पूजा वगैरे जे आहे ते थोडंसं मी नंतर ठेवले, कारण आज अभिषेक वगैरे असतो. पहिला म्हटलं जे काय असेल ते डबा बनवूया. मधीच लाईट गेलेली होती त्यामुळे हाताने पीठ मळून घेतलं. कुकर जो होता तो झालेला होता. आज विचार येत होता भाजीला काय करावं. रात्री विचार केलता, पण असं होतं की बघा बुधवार होता, म्हटलं जाता येईल, पण तुमचे दादा लवकर आलेले नाहीत आणि पुन्हा ते आले. त्याच्यानंतर जर बघायला गेलं तर बघा सगळं बाजार उठून गेल्यानंतर जे काही उरलेलं राहतं थोडंफार माळवं वगैरे, तर ते सगळं सुकलेलं असतं किंवा दोन तीन नंबरची क्वालिटी जी असते ना ते आपल्याला मिळते. आणि जेव्हा आपण बाजार सुरू झाल्या झाल्या जातो तेव्हा रेट पण थोडेसे जास्त असतात, बरोबर आहे. म्हणजे फायदा पण आहे आणि तोटा पण आहे बघा. आणि ज्यावेळेला मीडियम असतं ना त्यावेळेला बऱ्यापैकी मला वाटतं की तुम्हाला मिळणारं जे काय म्हणजे फळभाज्या जे आहेत ते पण व्यवस्थित मिळतात, रेट पण योग्य असतात आणि लास्टला रेट पण कमी असतात आणि ते त्या लेवलचं असतं. म्हणून म्हणलं राहू दे आता, कारण बुधवारचा दिवस आमच्या इथं बाजार असतो. मी भरपूर प्रमाणात पालेभाज्या ज्या आहेत, सॉरी फळभाज्या भरून घेते. मग आज विचार केला राहिलेलं थोडंसं बेसन आहे, बेसन आता संपलेलं आहे, पण आता जे आहे त्याचं मी बनवलेलं आहे झुणका, चपाती, डाळ आणि भात. हा आजचा मेनू होता. शक्यतो पिवळा पदार्थ किंवा पिवळी भाजी काही असू दे आपण गुरुवारी बनवतो, म्हणजे मला तर थोडीफार सवय आहे. लास्टला बनवत होते मी चपात्या. चपात्या वगैरे सगळ्या बनवून झाल्या, ज्याचं त्याचं डबं दिलं, सगळे जिकडे तिकडे गेले.
नाश्ता पाणी झालं आणि त्याच्यानंतर मग मी काय केलेलं होतं की माझे जे देवघरातील काही दिवे, बाहेरच्या अंगणातले, पुन्हा तुळशीजवळचा, ते सगळे असे चोपट, आणि मी याला काय हाताची एनर्जी लावत बसत नाही. नवीन ताईंसाठी सांगेन की अशा पद्धतीने कुकर घ्या आणि कुकरमध्ये कितीही तुमचे चोपट दिवे असू दे अशा पद्धतीने, फक्त हां देवाची मूर्ती वगैरे म्हणजे सॉरी देवाचा फोटो वगैरे त्याच्यावर नको, कारण ते आपण नाही लावू शकत कुकरमध्ये. फक्त दिवे चोपट वस्तू ज्या आहेत त्या अशा पद्धतीनं टाकायच्या. थोडंसं आपलं विम लिक्विड जेल असेल ते टाकायचं, चिंच टाकायची, मीठ टाकायचं आणि पाणी सगळं बुडलं पाहिजे ह्या हिशोबानं टाकायचं आणि एक दोन ते तीन शिट्ट्या द्यायच्या. बघा व्यवस्थित क्लीन होतं, चोपटपणा सगळा निघून जातो. जेव्हापासून गुरुवार आणि शुक्रवार माझे पूर्ण झालेले आहेत तेव्हापासून घरात पूजा पाठ वगैरे ह्या नाहीत. हां, नित्यसेवा वगैरे आपली जी काय असते ती पण रेग्युलर थोडीफार असते, असं नाही की बाबा जास्त, पण गुरुवार शुक्रवार होते ना तेव्हा एक थोडंसं वेगळंच वातावरण होतं. पण असो, मी तुम्हाला माझी स्वतःची एक अपडेट देईन, नक्कीच देईन की बघा आता किटोचं दहावीचं वर्ष आहे, भले ती घरात नसू दे, म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत चालू असतं त्यांचं क्लास, त्यांचं स्कूल वगैरे, पण या ह्याच्यात मी ठरलेलं आहे की घरामध्ये खूप कमी प्रमाणात कुठलाही कार्यक्रम असू दे किंवा येणं जाणं जे काही असेल ना, मग ते पै पाहुणे असू दे किंवा मित्रमंडळी असू दे, नातेवाईक असू दे, हे खूप कमी प्रमाणात करायचं ठरलेलं आहे या वर्षापुरतं तरी. कारण काय असतं बघा की जेव्हा आपण एखादा आता जसं की उद्यापना गुरुवारचा असू दे, शुक्रवारचा असू दे, एक दिवस माझ्या आवरावरण्यात धावपळ असते, पुन्हा ज्या दिवशी कार्यक्रम आहे त्या दिवशी पुन्हा दोन दिवस सगळं सावरण्यात जातं. या सगळ्यामध्ये घरामध्ये ना थोडंसं वातावरण जे आहे ना ते वेगळं असतं. मग त्यांना पण हे काम सांग, ते काम सांग, त्याचं म्हणजे कोणी आलं गेलं तर त्याच्यामध्ये आपण वेळ देतो, मग त्यांना पण थोडंसं ते डिस्टर्ब होतं. म्हणून मी असं ठरवलेलं आहे की बाबा निदान कमी प्रमाणात करणार नाही असं नाही, होता होईल तेवढं आपण कमी प्रमाणात ठेवून व घरातील वातावरण जे आहे ना ते असं ठेवायचं की मुलांच्या सगळ्या गोष्टीला अनुकूल. अन्यथा बऱ्याच वेळेला मी असं जाणवलेलं आहे की कुठलाही कार्यक्रम असू दे, काही असू दे, मग मी मुलांना बसलेलं असतात ना अभ्यासाला, तरी पण किटो हे कर, किटो ते कर. आणि आता सध्या जर बघायला गेलं तर आपण म्हणतो ना की आमच्याही काळात आम्ही अभ्यास केला, पण तुम्हाला खरं सांगू आताचा अभ्यास खूप जास्त प्रमाणात आहे आणि त्यांना वर्कलोड किती आहे बघा. सकाळचा वेगळा क्लास, पुन्हा स्कूल, पुन्हा संध्याकाळचा क्लास, पुन्हा त्याच्यानंतर ह्या सगळ्या क्लासचा, स्कूलचा अभ्यास. बघायला गेलं तर खरंच आताच्या मुलांचा जर दहावी बारावीची मुलं जर म्हणली तर त्यांचा विचार करणं खूप गरजेचं आहे. म्हणून मी निर्णय घेतलेला आहे की होता होईल तेवढं आता बघा शुक्रवार असू दे, गुरुवार असू दे, मी लवकर तरी पकडणार नाही. हां, पण आपले सण सूद वगैरे जे आहेत आता येणारे प्रत्येक सण जे आहेत ते आवर्जून आपण भले काही असू दे ते सण तरी करणं गरजेचं आहे. फक्त मी ही अपडेट का दिली सांगते मी. मला आता कमेंट येतील की तू पुन्हा कधी सुरू करणार आहे, तू शुक्रवार गुरुवार कधी पकडणार आहे, तुझ्याबरोबर आम्ही करणार आहोत वगैरे. तर त्याच्यासाठी मी हे तुम्हाला सांगितलं. आणि तुमच्याही घरी जर दहावीची बारावीची मुलं असतील तर लक्षात ठेवा की घरामध्ये जास्त डिस्टर्ब जे असतं ना वातावरण, आता बऱ्याच जणी म्हणतील की बाबा कोण आलं गेलं किंवा कार्यक्रम वगैरे ठेवली तर त्यात कसला डिस्टर्बपणा पण असतो, त्यांचाही वेळ जातो, आपलंही दुर्लक्ष होतं त्याच्याकडे. आणि मी तर ठरलेलं आहे की आता इथून पुढे बऱ्यापैकी कुठेही बाहेर जाणं किंवा गाव शिव ह्या गोष्टी कमी प्रमाणात, जाणार नाही असं नाही आहे, पण कमी प्रमाणात, एकदम कमी प्रमाणात, अगदी गरज असेल तरच. असो, आता ज्यांना चालू करायचा असेल त्यांना सांगेन माझी काही वाट बघू नका, येणारा कधीही असू दे, शुक्रवार गुरुवार कुठलाही असू दे, काही असू दे, तुम्ही अगदी बिनधास्त सुरू करा. आणि माझ्याबरोबर बऱ्याच जणींनी ज्यांनी सुरू केलं त्यांचे उद्यापन झालेले आहेत, काही जणींचे अजून व्हायचे आहेत कारण गॅप पडलेला आहे. मी जो आहे तो आता अभिषेक वगैरे करून घेतला. रेग्युलर तोंडामध्ये नामस्मरण मात्र सुरू असतं किंवा मोबाईलला टी व्हीला मंत्र स्तोत्र काही कथा वगैरे मी लावून देत असते आणि त्या ह्याच्यात देवपूजा जी आहे ती करत असते. पण शक्यतो असं म्हणलं जातं की आपण एकदम शांततेत आणि मन एकाग्र करूनच पूजा करावी. बऱ्याच वेळेला असं होतं ना, आता इथं बघा माझी पूजा वगैरे सगळी झाली आणि मला एक कॉल आलेला होता. कॉल महत्त्वाचा होता म्हणून जी काही फुलं वगैरे व्हायची काम जे होतं ना ते सगळं मी बोलत बोलतच केलेलं होतं. दिवे बघू शकता तुम्ही किती स्वच्छ, किती व्यवस्थित क्लीन झालेले आहेत. अगदी कडा काना कोपऱ्यात जरी तुमच्या तेलाचं कुठंही जर अडकलेलं असेल, एकदम हार्ड असू दे, कसलेही डाग असू दे, एकदम छान प्रकारे निघतात. पण हो सांगते, कधीही कुकरमधलं सगळं बाहेर काढायचं आहे, ते वाळू द्यायचं आहे आणि मग क्लीन करायचं नाही. तुम्हाला होईपर्यंत त्या पाण्यातच ठेवायचं आहे. पाण्यातनं जर बाहेर काढलं तर ते तुम्हाला जास्त क्लिनिंगला अवघड जाऊ शकतं. कारण मग मी एकदा तसं केलेलं होतं, कुकर लावून दिला, त्याच्यानंतर सगळं ते बाहेर काढलं आणि म्हटलं निवांत घासूया. दोन तीन तासानंतर ते सगळं वाळलेलं होतं, त्यावेळेला मला तेवढं क्लीन झालं नाही. पण जेव्हा ते गरम गरम असतं ना, आपण काढल्यानंतर जे आपल्या हाताला सोसेल असतं त्याच वेळेला क्लीन करायचं. हा जो वरती दिवा दिसतो ना, जेव्हा मी ऑर्डर केला बऱ्याच जणी मला म्हणल्या की अगं ताई तू फक्त काच ऑर्डर केली असती तर चालत होतं, कारण माझा तो दिवा खराब झालेला होता, किट्टोनं काच फोडलेली, पण त्याची काच राऊंड कलरची वेगळी होती आणि ती अडक होती. आतल्या साईडनं काच बसवून मग त्याच्यावरती वरची, वरची बाजू बसवायची होती. बघा पप्पा, पोरांचा पप्पा बघा,
पी. गिळ की.
आयुषूची तब्येत बरी नाहीये, आयुषूला ताप आहे.
गिळ, पाणी पी, सांगतो, पाणी पी. पी पाणी पी. पाणी पी की.
अरे मुंडकं तसं कुठं अवघड येईल की त्याचं, गिळतंय त्याचं ते.
पी की, कट लागत्या गोळी.
हा घेईल.
गिळली.
अरे हाय हाय, पाच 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 पाच.
वर कर नको, पाणी घे, पी की पाणी.
घे की पाणी, पाणी आत घे ना.
पी आणि जरा धर.
हा.
दीड गोळी सांगितलं, एक गोळीला पोरगं असं करायला लागले. दीड दीड सांगितलं का?
आता जस्ट आता किती घातली सगळ्यातल्या?
एक राहू दे का? दीड दीडच सांगितलं का? हा. हे
घाल की, जेवढा डोसा आहे तेवढा कर ना पूर्ण. नको ते बघा पोरं सध्याची गोळ्या खात नाही.
नाही घे, कमी कसं यायचं?
इंजेक्शन दिलं नाही का त्याला?
नाही नाही, गोळ्यावर कमी येते म्हणलं. मग राहू दे की, मम्मी आल्या घालते संध्याकाळी.
हम्म.
लय ताप वाटला तर.
तर कुठली घालायची सांग बाबा मला.
नाही नाही, आता यातली कुठली घाल नको, नुसतं लय ताप जर आला त्याला ते औषध सहा मिली औषध घाल.
औषध देऊ काय प्यायला? हा, काय नाही, आता खाऊन झोपते जरा. सध्याचं जर वातावरण बघायला गेलं तर बघा आता पावसाळा आहे आणि एवढी हवा सुटलेली आहे प्रचंड प्रमाणात. आम्हाला तर खूप जाणवते, कारण मोकळं मोकळं आहे ना, त्यामुळं तर ते हवा, कधी पाऊस येणं, कधी काय तर कधी काय, यामुळं ना बऱ्यापैकी तब्येत बिघडणे, सर्दी असू दे, खोकला असू दे, ताप असू दे, या गोष्टी तसंच आयुषला पण होत्या. तर आता शिवानी जी आहे ती गेलेली आहे बाहेर, त्याचं तिचं काहीतरी एक महत्त्वाचं काम होतं, कोणाला तरी बघायचं होतं, आजारी आहेत म्हणून, त्यामुळे ती तिकडे गेलेली होती. सागरचं होतंच काम, बारका जो होता तो स्कूलमध्ये सोडण्यात आला आणि मोठा जो होता तर त्याची तब्येत बिघडलेली, त्याला सोबत पण घेऊ जाऊ शकत नव्हते आणि त्या दुसऱ्याची स्कूल पण म्हणजे चुकवून चालत नव्हती, म्हणून मग त्याला माझ्याजवळ ठेवलेलं होतं. आणि हा व्हिडिओ जो आहे ना तो माझ्या क्लिनिंगचा दोन दिवसाच्या आधीचा व्हिडिओ आहे. या दिवशी ना म्हटलं आता सगळ्या घराच्या आल्यापासून सगळं क्लिनिंग केली, सगळं झालं, फक्त राहिलेलं होतं टेरेस. कारण टेरेस एक असा आहे ना, आता सध्या जर बघायला गेलं तर आज क्लीन करा, दुसऱ्या दिवशी आणि कचरा जो आहे तो ठरलेला आहे. कारण का हवा एवढी आहे त्यामुळे जे आपल्या झाडांचा पाला पाचोळा ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या जास्त प्रमाणात टेरेसवरती होतात. भले वाव म्हणजे आपलं बसणं उठणं कमी असू दे, पण जिथं जाईल तिथं थोडंसं स्वच्छ असेल तर आपल्या मनाला बरं वाटतं. बाकी बसणं उठणं ह्या गोष्टी जसं मी तुम्हाला कालच बोललेले आहे की त्या गोष्टी फार मोठ्या प्रमाणात कमी झालेल्या आहेत. काल ना मी जेव्हा इथं पूर्ण व्हिडिओ इथला तुम्हाला दिला त्यावेळेला मला अशा कमेंट होत्या की गुलाबाला कीड लागते का? तर हो, कीड ही लागते. कधी फुलं बघा, फुलं किडकी जन्माला येतात, कधी झाडांच्या म्हणजे खोडाला कीड लागते, कधी पानांना कीड लागते. लक्षात ठेवायचं, कधीही जर तुम्हाला वाटले की बाबा इथं कीड लागलेली आहे तर ते पटकन ते म्हणजे जास्त प्रमाणात असेल तर ते ढापी कट करून टाकायची आणि कमी प्रमाणात असतील तर पानं तोडून टाकायची. कारण ते आपण म्हणतो ना की एका पेटीमध्ये जर नासका आंबा एक असेल तर शंभर आंबे जे आहेत ते खराब करू शकतो. तसंच आहे झाडांवरती एखादी जर आळी असेल तर ती तुमच्या पूर्ण झाडाला किडवू शकते. त्यामुळे होता होईल तेवढं. आणि खरंच सांगते मी, गार्डनिंग करणं म्हणजे सोपं काम नाही, ते तुमच्या दादाच करू जाणे. मला माझं घरातलंच काम बरं वाटतं. ह्या कामासाठी जर म्हणायचं झालं तर माझा काहीच काहीच वेळ मी दिलेला नाही. फक्त तुमच्या दादाला वर पाणी आणून द्यायचं एवढीच कामं केलेली आहेत.
त्यांचं सकाळी कामावर जायच्या आधीसुद्धा इकडं वरती फेरफटका असतो, कुठं काय कीड लागले, कुठं काय करायचं आहे काय नाही, ह्या सगळ्या गोष्टी ते बघतात. आणि संध्याकाळीसुद्धा कामावरून आलं, चहा पाणी घेतलं की पहिला त्यांचं एक काम असतं, टेरेसला जायचं, बघायचं, जे कमी आहे झाडांना ते द्यायचं, मग पाणी असू दे काही असू दे, एखादं झाड जर व्यवस्थित नाही आलं तर लगेच त्याची जागा बदलायची वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी ते करतात. मी म्हणेन की त्यांचीच ही सगळी काय मेहनत आहे.
चूल धुतेस का तू? तू चूल धुतेस का? चुलीवर पाणी का मारत्या? मी नसलं तरी खेळ चालू करत नाही ग.
वरच्या हॉलमध्ये ना मी सोफ्याच्या पुढच्या साईडला तो जो गालीचा असतो ना, तर त्याला गालीचा म्हणतात का काय म्हणतात, ते टाकलेलं होतं. पॅन्थरनं काय केलेलं आहे बघा, एक दिवशी जाऊन त्याच्यावरती शू केलेले आहे. कधी कधी ना शाणी असणारी पण येड्यागत वागतात म्हणतात ना, तसा प्रकार आहे तो. तो टायसन छोटा आहे खरं, तो अजिबात असं घाण गुण करत नाही. आणि पॅन्थर जो आहे ना तो आवर्जून करणार, तसं त्याच्यावरती केलेलं होतं.
एट कवर घेतलेलं चांगलं ते.
त्यामुळे ते पण मी आज क्लिनिंगला काढलं. सोबत काही दिवे, जसं मी परवा पण बोललेले होते की चांदीचा दिवा जो आहे तो माझा असा पाच दिवे लावल्यामुळे खराब झालेला, तो पण आज क्लीन करून घेतला. शक्यतो अशी कामं जी असतात ती खाली उभारून करण्यापेक्षा बसून केलेली बरी, म्हणून जे काय असेल ना ते मी त्या दिवशी घेऊन आलेले होते टेरेसला. असं माझं टेरेस वगैरे जे काय असेल घर पूर्ण म्हणतात ना नखापासून पायापर्यंत, तसं ना टेरेसपासून खालीपर्यंत आता झालेलं आहे क्लीन. ह्या गावावरनं आल्यानंतरचं जे काय आहेत ना ते फक्त आणि फक्त माझं क्लिनिंगला गेलं. मी तुम्हाला काही व्हिडिओ शेअर केलेले नाहीत. याच्यामध्ये मला तेलाच्या बॉटल ज्या आहेत ते क्लीन करायच्या होत्या, म्हणून बसून व्यवस्थित छान क्लीन केल्या. असो मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडला तर जरूर जाता जाता लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.